वलवाडीतल्या मूलभूत सुविधांकरिता माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक एक मधल्या नागरिकांनी मनपात आंदोलन केले आहे. मनपाचे अधिकारी झोपले आहे का? त्यांना समस्या दिसत नाही का? नगरसेवक वार्डातला मुकदम आहे का? असा संतप्त सवाल करत मूलभूत सुविधा तात्काळ पुरवा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. लाईट, रस्ता, मोकट श्वानांचा होणारा त्रास यांसह विविध प्रकारच्या मूलभूत सुविधांपासून वलवाडीतील नागरिक त्रस्त असून वारंवार मनपा प्रशासनाला तक्रारी करूनही समस्या सुटत नसल्याने संतप्त झालेल्या माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या नेतृत्वात नागरिकांनी मनपा प्रशासनाला खडेबोल सुनावत मनपाचे अधिकारी झोपले आहे का, नगरसेवक वार्डातला मुकदम आहे का, असा संतप्त सवाल करत मनपा प्रशासनावर रोष व्यक्त केला आहे. संबंधित समस्या तात्काळ न सुटल्यास जन आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेविका भामरे यांनी दिला आहे. या प्रसंगी प्रभाग क्रमांक एक मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही वलवाडी परिसरातील प्रभाग क्रमांक एकच्या आमच्या सगळ्या माझ्या मैत्रिणी, माझ्या भगिनी, सगळ्या रहिवाशी, आम्ही सगळेजण आज धुळे महानगरपालिकेचे माननीय आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. आजचा आमचा निवेदनाचा विषय होता की प्रभाग क्रमांक एकमध्ये वलवाडी शिवारात पायाभूत सुविधांपासून तर बऱ्याचशा समस्या आहेत आणि त्या समस्या वारंवार आम्ही सांग सांगत आहोत, परंतु आज तागायत त्या समस्यांना कुठेही वाचा फुटलेली नाही, कुठेही सोडवण्याचा प्रयत्न हा महानगरपालिका प्रशासनाकडून होताना दिसत नाही. आणि एवढ्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत आणि माननीय आयुक्त मॅडमांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. लाईटांची मोठी समस्या असेल, आता पाऊस पडतोय, लोकांच्या दारात घरामध्ये पाणी शिरतंय, बाहेर पाऊल टाकायला लोकांना जागा नाही आहे, रस्ता नाही आहेत. आणि म्हणून मॅडम मगाशी बोलले होते की आम्ही खडीमुरुम करणार, परंतु अद्याप खडीमुरुमची व्यवस्था नाही आणि लाईट नसल्या कारणाने आणि रस्ता नसल्याने लोकांना चालायला अडचण येते, शाळकरी मुलं पडतात, वयोवृद्ध मुलं रस्त्यावर पडतायत, कुत्र्यांची समस्या आहे, अनेक अशा समस्या आहेत, सापांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून महानगरपालिका झोपलेली आहे का? ॲटलिस्ट अधिकारी लोकांनी हे प्रभागामध्ये फिरलं पाहिजे, परंतु त्या सुविधाच नाही. आमचा जो डेव्हलपमेंट जो कर होता तो कर सुद्धा इतरत्र वापरला गेलेला आहे, विकास शुल्क तो इतरत्र वापर केले वापरला गेलेला आहे. त्याच्यासाठी मी बऱ्याचदा भांडली, परंतु तो विकास शुल्क देखील आमचा हक्काचा विकास शुल्क आमच्या प्रभागात टाकण्यात आलेला नाही, तो इतरत्र वापरला गेलेला आहे. जर येत्या आठ दिवसामध्ये जर या गोष्टी आपण केल्या नाहीत तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जन आंदोलन आम्ही महानगरपालिकेमध्ये करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.